हे बघा मुलांनो, आज आपण ऱ्हस्व आणि दीर्घ उच्चार शिकणार आहोत. ऱ्हस्व उच्चार आणि दीर्घ उच्चार. पहिली वेलांटी, पहिला उकार कधी असतो आणि कोणत्या शब्दाला असतो, कोणत्या अक्षराला असतो हे तुम्हाला सांगणार आहे. बघा, पहिला नियम काय? एक अक्षरी शब्द नेहमी दीर्घ असतात. एक अक्षरी शब्द हे नेहमी दीर्घच लिहायचे. समजा एक अक्षरी शब्दाला वेलांटी असेल तर ती दीर्घ असली पाहिजे आणि एक अक्षरी शब्दाला जर उकार असेल तर तो पण दीर्घच असला पाहिजे. बघा उदाहरण, ही, मी, तू, ती या प्रकारचे, स्त्री या प्रकारचे जर एक अक्षरी शब्द असतील तर त्याला नेहमी काय करायचं? दीर्घ वेलांटी किंवा दीर्घ उच्चार द्यायचा. दीर्घ म्हणजे दुसरी वेलांटी आणि दुसरा उकार. आलं लक्षात? आता बघा दुसरा नियम काय म्हणतोय? शेवटचे अक्षर दीर्घ असल्यास त्याच्या मागील अक्षर ऱ्हस्व असते. जेव्हा एखाद्या शब्दाचा शेवटचा अक्षर हे दीर्घ असते, कसं असते? दीर्घ असते, त्यावेळेस त्याच्या अगोदर येणारं अक्षर बघा दिवा, वा कसा आहे? दीर्घ आहे. त्याला कोणता स्वर जोडलेला आहे? आ स्वर जोडलेला आहे. म्हणून त्याच्या अगोदर जे शब्द अक्षर आहे द, त्याला आपण काय केलंय? वेलांटी दिली, ती ऱ्हस्व वेलांटी दिलेली आहे. कशी वेलांटी दिलेली आहे? ऱ्हस्व. बघा गा, त्याच्या अगोदर फु आहे, म्हणजे या फला काय केलेला आहे? ऱ्हस्व उकार दिलेला आहे. फुगा, बरोबर आहे. खुळा आणि किनारा इत्यादी असे शब्द जर आले तर त्यांना नेहमी काय करायचंय? ऱ्हस्व वेलांटी द्यायची. आलं लक्षात? तिसरा नियम काय बघा, शब्दाच्या शेवटी अस्वर असेल, शब्दाच्या शेवटी जर अस्वर असेल तर काय करायचं आपल्याला? त्याच्या पूर्वीचं जे अक्षर आहे ते कसं असलं पाहिजे? कसं दीर्घ असलं पाहिजे. कसं असलं पाहिजे? दीर्घ असलं पाहिजे. बघा फुल, या ल मध्ये कोणता स्वर आहे? अ आहे की नाही? म्हणून त्याच्या अगोदरचं अक्षर आपण कसं केलेलं आहे? दीर्घ केलेलं आहे. फूल, काय बघा फूल, उच्चार कसा आहे? दीर्घ आहे. दीर्घ म्हणजे लांबणीचा असतो उच्चार आणि ऱ्हस्वला थोडा आखडता उच्चार असतो. आलं लक्षात? पीठ, मूल, गूळ इत्यादी असे शब्द जेव्हा तुमच्या वाचनात येतील त्यावेळेस तुम्हाला ते समजत जाईल. आलं लक्षात? बघा हा नियम काय म्हणतोय? सामान्यपणे कोणत्याही शब्दातील शेवटचा स्वर दीर्घ लिहावा. बघा आपल्या पुस्तकात जे शब्द आहेत त्यांचं निरीक्षण करा. शेवटी जो शेवटी जे अक्षर आहे ते कसं आहे? दीर्घ आहे. बघा, कवी, गुरु, बघा र र हे दीर्घ आहे बरं का, ऱ्हस्व नाही इथं. अनु, मुलगी असे शब्द तुमच्या वाचनात आल्यानंतर तुम्ही आवर्जून या गोष्टीचं निरीक्षण करायचंय की व्याकरणाच्या नियमानुसार शब्द लिहिलेले आहेत का. आणि तुम्हाला परीक्षेमध्ये सर आपल्या स्कॉलरशिप परीक्षा आणि श्रेया परीक्षेमध्ये सुद्धा या गोष्टीचं निरीक्षण करायचंय आणि या प्रकारचे प्रश्न तुम्हाला येणार आहेत. असे शब्द जर आले तर शुद्ध किंवा अशुद्ध म्हणून तुम्हाला ओळखायला लावतात. अशुद्ध शब्द ओळखा, शुद्ध शब्द ओळखा. परंतु बघा याच्या बाबतीत दुसरा नियम, परंतु हे शब्द जेव्हा जोड शब्दात प्रारंभी हे अक्षरे आले तर ऱ्हस्व लिहावीत. कसे लिहावीत? ऱ्हस्व. बघा, कवी आहे का, पण याला जोडून जर दुसरा शब्द आला कंटिन्यू, कवी चरित्र आहे की नाही? बघा इथं काय झाला, हा ऱ्हस्व झाला. वी काय झाला इथं? ऱ्हस्व झाला की नाही? बघा इथं काय, गुरु, बघा गुरु कृपा, गुरु गुरु कृपा, रू काय झाला? ऱ्हस्व झाला. कसा झाला? ऱ्हस्व. इथं काय, अनु, कसा आहे ना? दीर्घ आहे. आहे इथं अणुभट्टी, अणु आणि भट्टी दोन शब्द जोडलेत की नाही? तर इथं काय झाला? हा अनु ऱ्हस्व झाला. कसा झाला? ऱ्हस्व इत्यादी. तर आपण आज ऱ्हस्व दीर्घ, वेलांटी आणि उकार याच्या बाबतीत कुठं दीर्घ स्वर असतो आणि कुठं ऱ्हस्व स्वर असतो हे शिकलो आहोत. आणि याचा आणि हे आपल्याला कुठे येणार आहेत प्रश्न? स्कॉलरशिप आणि श्रेया परीक्षेमध्ये येणार आहेत आणि त्याची ही आपली तयारी आहे. ओके, धन्यवाद.